नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे नायगावमध्ये आणि नायगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आता हे जे नवीन शेतकरी आहेत सगळे मोसंबीचे, तर त्यांनी आम्हाला फोन केलता आणि मोसंबीविषयीच थोडेसे बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नसतं, तर त्यांच्या पण काय समस्या आहेत आपण जाणून घेऊ. नमस्कार, तुमचा पहिला आम्हाला परिचय.
माझं नाव सोपान मनोहर बावले, राहणार नायगाव, तालुका पैठण. झाडाची अर्धवट माहिती, झाड पिवळं पडणे, त्याच्यानंतर भरपूर समस्या होत्या. त्याचं निवारण करण्यासाठी यांना बोलवलं होतं. ते आले, त्यांनी भरपूर मार्गदर्शन केलं हो.
मित्रांनो, असं आहे की बरेच शेतकरी मोसंबी बागायतदार आहेत. मोसंबी भरपूर शेतकऱ्यांकडे आहे, परंतु मोसंबीबद्दल असलेलं अज्ञान किंवा मोसंबीबद्दल असलेली अधुरी माहिती ही आपल्याला कुठंतरी आपल्याला जे उत्पन्न पाहिजे असतं त्या पटीत उत्पन्न आपल्याला निघत नाही आणि त्यामुळं बरेच शेतकऱ्यांनी मोसंबीचे झाडं खांदून टाकले सुद्धा. आता आम्ही इथं आलो, आमच्या काही गोष्टी लक्षात आल्या की झाडं स्ट्रॉंग आहेत, सगळी मेहनत चांगली आहे, खर्च तितकाच होतोय. फक्त एकच समस्या आहे का ती म्हणजे का झाडावरती माल फोडायचा कसा, झाड फुटले कशा पद्धतीने पाहिजे किंवा झाडाचा जी गळ आहे तर ती थांबवली कशी पाहिजे, खत व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, ह्या समस्या बऱ्याच शेतकऱ्यांना येतात. आता हे आम्ही बरेचसे बागा पाहतो, तर त्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी लक्षात येतात की शेतकऱ्यांचं जे पाणी व्यवस्थापन आहे, काही ठिकाणी पाणी जास्त होणे किंवा काही ठिकाणी जो माल आहे किंवा ज्या फवारण्या आहेत तर त्या कोणत्या पद्धतीने घेतल्या पाहिजेत किंवा स्टेप बाय स्टेप कशा मोसंबीचं सगळं व्यवस्थापन केलं पाहिजे. तर यासाठीच आम्ही स्वतःच घरून निघलं, कोणाचा जर फोन आला तर आम्ही जात असतो आणि त्यांच्या प्लॉटवर व्हिजिट देत असतो. परंतु आज हे शेतकरी यांचे बागा खूप चांगले आहेत, सगळं जो खर्च आहे तो पण व्यवस्थित करतायत. फक्त अडचण एवढीच आहे का खत कधी द्यायचं, किती प्रमाणात द्यायचं आणि झाडावरती माल फुटन का नाही. आणि ह्या जो मध्ये पाऊस झाला, अवकाळी दोन पाऊस झाले आता इथं आपल्या इथं, तर त्या हिशोबाने त्या ज्या फवारण्या व्हायला पाहिजे नव्हत्या, 05234 असन, लिहोसिन असन किंवा त्याच्यानंतर ज्या स्टोरेजच्या आपण फवारण्या देत असतो मायक्रो न्यूटन, तर ह्या फवारण्या न घेतल्यामुळं किंवा समजा उशीर झाल्यामुळं आता जवळजवळ झाडामध्ये जे स्टोरेज झालं पाहिजे नव्हतं तर ते स्टोरेज कुठंतरी कमी वाटतंय. त्यामुळं ह्या बागेंचा अजून स्टोरेज करायला थोडासा वेळ जरी गेला किंवा आपण या बागा डेव्हलप कशा पद्धतीने करू शकतो, तर आता याच्यानंतर जे येणाऱ्या कालावधीमध्ये पुढं सगळं आपण या गोष्टी करणारच आहेत. तुमच्या जर अजून काही समस्या असल्या तर आम्हाला तुम्ही सांगू शकता. चालेल. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या KRUSHIGATHA या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला मोसंबी विषयी आणि इतर दुसऱ्या पिकांची जर माहिती हवी असेल तर आमची गुगल वेबसाईट आहे www.krushigatha.com, या आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.